आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
करता येईल. विशेष करून मुंबईचा मेळावा आम्ही सात तारखेला षण्मुखानंद हॉलमध्ये घेतलेला आहे. पण मुंबईतील काही सहकारी होते, उद्या समीर भुजबळ पण मला त्या ठिकाणी भेटणार आहेत. आणि अशा या संबंध पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचा दौरा आणि संघटनेची बळकटी आणि विशेष करून महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना नेमकं काय पद्धतीने काय काय ठिकाणी चर्चा करायची या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा होती, याच्यापेक्षा काही वेगळं नव्हतं.
नवाब मलिक सुद्धा आले होते, काय त्यांच्याशी काय नेमकं बोलणं झालंय?
काही ते आले होते त्यांच्या काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांची त्यांच्याजवळ भेट झाली. मी त्यावेळेला mumbai प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो, त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा करतो.
तुमचा काहीच संवाद झाला नाही का
सर, हिंदी में जानना चाहेंगे, अ,
आगामी लोकसभा
नवाब
आज नवाब मलिक घर पे आए सर, क्या कहेंगे?
निवडणुकांच्या आगामी लोकसभा
नवाब मलिक आज घर पे आए.
संवाद झाला नाही?
निवडणुकांच्या अनुषंगाने काही चर्चा झाली का? कारण की जागा वाटपासंदर्भामध्ये जानेवारीत अमित शहांसोबत बैठक होणार आहे असं कळतं.
नाही, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकच चर्चा झाली की आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने आम्हाला त्या ठिकाणी लढवायच्या आहेत. ते लढवत असताना महायुतीच्या माध्यमातून निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा वरिष्ठ सहकारी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बसू आणि मग जे काही आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे एकनाथराव शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा होईल आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासह त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.